Mumbai अंडरवर्ल्डचा एकमेव सम्राट होता, पण आजही त्याच्या नावाच्या चर्चा ग्रँट रोड भागात ऐकायला मिळतात. असा तब्बल 30 वर्ष मुंबईवर राज्य करणारा हा डॉन, त्याने स्वतःची पठाण गँग उभारली. मन्या सुर्वेच्या मदतीने दाऊदचा भाऊ शब्बीर कासकरची गोळ्या घालून हत्या केली. एक असा डॉन ज्याच्या घरच्या पार्टीला मोठमोठे बॉलिवूड कलाकार यायचे, ज्याच्या दरबारात राजकारणी सुद्धा असायचे. मी दाऊद बद्दल बोलत नाहीये, मी बोलतोय मुंबईच्या पहिल्या डॉन बद्दल, जो अफगाणिस्तानवरून भारतात आलेला. नमस्कार, मी अश्वजित सावंतफुले. आजच्या भागात सांगणार आहे मुंबईच्या पहिल्या डॉनचा किस्सा. कामाठीपुरातील गंगूबाई सुद्धा ज्याला राखी बांधायची, असा तब्बल 30 वर्ष मुंबईवर राज्य करणारा हा डॉन म्हणजे करीम लाला. उंच धिप्पाड अशा या करीम लालाचं मूळ नाव अब्दुल करीम शेर खान. प्रचंड पैसा कमावण्याच्या हव्यासापोटी त्याने अफगाणिस्तान सोडलं. तो 1930 साली पाकिस्तानात आला. छोटे मोठे व्यवसाय करू लागला. तिकडेच त्याला मुंबईची माहिती मिळाली. मुंबईत चालणारे काळे धंदे, त्यातून मिळणारा पैसा, या सगळ्याकडे तो आकर्षित झाला. 1931च्या दरम्यान तो मुंबईच्या भेंडी बाजारामध्ये आला. इथे त्याने रोजंदारी सुरू केली खरी, पण त्याचं मन त्यात लागत नव्हतं. पैशांची हाव त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. शेवटी त्याने भेंडी बाजारमधल्या एका गँगला जॉईन केलं. करीम लाला त्या गँगमध्ये वसुली एजंट म्हणून काम करायला लागला. पुढे दारू, सोनं इत्यादी गोष्टींची तस्करी त्याने सुरू केली. या सगळ्यात जेव्हा त्याचा जम बसला, त्याने स्वतःची पठाण गँग उभारली. त्यात कित्येक जणांना भरती करून घेतलं. ग्रँट रोड भागात स्वतःचा जुगार अड्डा सुरू केला. त्याच्या या काळ्या धंद्यांमुळे पूर्ण मुंबईत त्याचं नाव होऊ लागलं. व्याजाने पैसे देणं, हिऱ्यांची तस्करी करणं हे उद्योगही त्याने सुरू केले. त्या काळी तो मुंबई अंडरवर्ल्डचा एकमेव सम्राट होता. त्याची पठाण गँग बघता बघता मुंबईवर राज्य करू लागली. पण मुंबईवर राज्य करण्याची महत्वाकांक्षा असलेला करीम लाला हा एकटा डॉन नव्हता. हाजी मस्तान आणि वरदराजन मुदलियार हे सुद्धा त्या शर्यतीमध्ये होते. धंद्यातील छक्के पंजे माहीत असलेला हाजी मस्तान याने पोलिसांची लफडी मागे नको म्हणून करीम लाला आणि वरद राजा यांना एकत्र येऊन धंदा करायचं सुचवलं. या तिघांनी मुंबई 3 भागांमध्ये वाटून घेतली. करीम लाला हा त्याच्या एरियात हप्ता वसुली, अवैध दारू विक्री आणि खंडणी गोळा करायचा. सोबतच जनता दरबार भरून एरियातल्या लोकांच्या समस्या देखील सोडवायचा. बॉलिवूडमधील लोक त्याच्याकडे मदत मागायचे. त्याने हेलनला देखील मदत केली होती. हेलनला तिच्या पहिल्या नवऱ्याने घराबाहेर काढलेलं. त्यावेळी दिलीप कुमार यांनी तिला करीम लालाची मदत घेण्याचा सल्ला दिला. हेलनचं काम करायचं आश्वासन करीमने दिलं आणि त्यानंतर हेलन घरी पोहोचण्याआधी तिच्या नवऱ्याने घराच्या चाव्या वॉचमॅनकडे देऊन टाकल्या होत्या. इतकंच काय, खुद्द इंदिरा गांधी आणि करीम लाला यांची सुद्धा भेट झालेली आहे. 1970ला हरेंद्रनाथ चट्टोपाध्याय यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला. तो पुरस्कार स्वीकारण्यासाठी ते दिल्लीला राष्ट्रपती भवनात जाणार होते. हरेंद्रनाथ आणि लाला यांची चांगली मैत्री होती, त्यामुळे हरेंद्रनाथ त्याला आपल्यासोबत घेऊन गेले होते. तेव्हाच त्याची इंदिरा गांधी यांच्यासोबत भेट झाली होती. लालाची दहशत प्रचंड वाढलेली, पण रत्नागिरीहून आलेला एक पोरगा त्याला टफ देणार होता. त्या पोराचं नाव होतं दाऊद इब्राहिम कासकर. त्याने लालाच्या पठाण गँगशी दोन हात करायचं ठरवलं आणि यांच्यात उसळलेल्या युद्धामुळे सगळी मुंबई हादरली. पुढे जाऊन या दोघांमधली दुश्मनी प्रचंड वाढली. एकदा तर करीम लालानं दाऊदला भर रस्त्यात तुडवलं. पुढे दाऊदला धमकी देण्यासाठी करीम लालानं मन्या सुर्वेच्या मदतीने दाऊदचा भाऊ शब्बीर कासकरची गोळ्या घालून हत्या केली. या हत्येने चिडलेल्या दाऊदने करीम लालाच्या भावाला संपवलं. एक एक करत लालाच्या पठाण गँगला संपवायला त्याने सुरुवात केली. आता करीम लाला दाऊदला संपवणार अशा चर्चा सुरू असतानाच दाऊदने मात्र मुंबई सोडली आणि दुबईला पळ काढला. इकडे वयाची 91 वर्ष पूर्ण केलेला करीम लाला 2002 साली हार्ट अटॅकने गेला. पण आजही त्याच्या नावाच्या चर्चा ग्रँट रोड भागात ऐकायला मिळतात. मुंबईच्या पहिल्या डॉनची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पण पुढच्या भागात तुम्हाला कोणत्या डॉनची स्टोरी ऐकायला आवडेल हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं, जबरी खबरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.